N I N I नीचे करो.
एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकआरोग्य देखील आहे. या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार नाही.
सर, महाविकास आघाडीत असं झालं, उद्धव ठाकरे म्हणाले की सगळ्या जागा लढायला आता तयार होण्याची आपण गरज आहे.
बेस्ट वरून सर बेस्ट
काही आलबेल दिसत नाहीये तिथे, म्हणजे सातत्याने तुम्ही म्हणताय महायुती मजबूत होते आणि महाविकास आघाडी करू म्हणते, त्याचं द्योतक म्हणावं.
मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज्ड आहेत. कोण काय करावं कोणाला समजत नाही, कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही आणि रोज सकाळी बोलणारे संध्याकाळी वेगळं बोलतात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात. त्यामुळे जनता यांच्यावर विश्वास ठेवायलाही तयार नाही.
सर बेस्ट वरून बेस्ट वरून.
भाऊ, दोन्ही प्रमुख सेना प्रमुख आज दिल्लीमध्ये, दोन्ही अ, सेना प्रमुख दिल्लीत आहेत. काय चाललंय नेमकं?
नाही, दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतात. आमचे शिंदे साहेब.